ठाकरेंनी आपण सांगितलं की शिवसेना पक्ष माझाच आहे, निवडणूक आयोगाला अधिकार नाही आहे चिन्ह आणि पक्ष देण्याचा.
तर त्याविषयी मी आज काय बोलणार नाही, तो विषय माझा नाही.
भाई, काही वर्षांपूर्वी
भाई, पण
पक्ष मी चालवत नाही, तो विषय माझा नाही.
भाई
राज ठाकरेंनी आरोप केले होते बाळासाहेबांना चिकन सूप आणि तेलकट वडे दिले जातात.
वडे वडे दिले.
अशा पद्धतीची ह्या सुद्धा खऱ्या घटना आहेत का? तुम्ही मातोश्री?
नाही, ते मला वाटतं थापाला आपण विचारलं तर वास्तव काय ते कळेल. मी इतका खाली कशाला जाऊ, इतकं खाली मी जाणार नाही. पण थापा अजून जिवंत आहे, थापाला आपण विचारलं, त्याची स्टेटमेंट घेतली तर वास्तव आपल्याला कळेल काय ते.
भाई, पण सायली बार
म्हणजे राज ठाकरे बोलले त्यामध्ये किती तथ्य आहे की नाही हे कळेल ना तुम्हाला.
भाई, सातत्याने आपल्या पत्नींवरती आरोप करण्यात येते सायली बार रेस्टॉरंटच्या वेळेस पण, म्हणजे रामदास भाईंसंदर्भात दुसऱ्या काही गोष्टी मिळत नाही म्हणून कौटुंबिक विषय काढले जाते.
अरे तुम्ही माझ्या पत्नीचा विषय करता, जी घटना 92ला घडली, 92ला घडले आणि मी माझी पत्नी त्यातून बाळासाहेब स्वतः आले होते, त्यांना लाज वाटली पाहिजे. स्वतः साहेब त्यावेळेला जसलोक हॉस्पिटलमध्ये येऊन बसले, साहेबांनी सगळ्या डॉक्टरांची मिटिंग घेतली आणि माझ्या पत्नीला वाचवले. आणि तुम्ही आमची बदनामी करता काय? पुष्पाताई हिरे त्यावेळेला मंत्री होत्या, त्या स्वतः येऊन बसायच्या हॉस्पिटलला, स्वतः हॉस्पिटलला बसायच्या. साहेब स्वतः आले होते जसलोकमध्ये आणि तुम्ही बदनामी करताय आमची. याचं उत्तर मी देईन त्यांना आता.